स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे, पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा न्यायालय पदभरतीची ऑनलाईन परीक्षा झालेली आहे. तर त्या संदर्भात सर्व विद्यार्थी आता फक्त आन्सर की म्हणजेच रिस्पॉन्स शीट येण्याची वाट बघत आहे. तर ती कधीपर्यंत येऊ शकते त्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर यामध्ये क्लर्क, ठीक आहे, म्हणजेच लिपिक या पदासाठी आणि पिओन म्हणजेच हमाल या पदासाठी आपली रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर इथे संपूर्ण डेट इथे दिलेले, इथे बघा दोन तीन दोन हजार चोवीस रोजी म्हणजे दोन मार्च दोन हजार चोवीस ते, ठीक आहे, दोन मार्च इथं आठ तारखेचा इथं टायमिंग दिलेला आहे ए एम आणि त्यानंतर चार तीन दोन हजार चोवीस रोजी इथं रात्रीचं बारा वाजेपर्यंत तुमची रिस्पॉन्स शीट उपलब्ध होणार आहे, अशा प्रकारचं स्पष्टपणे इथं मेन्शन केलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि इथं खाली एक लिंक दिलेली आहे जी की तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. इथं या लिंकवरती तुम्ही क्लिक करून तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाईप करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट इथं डा जाणून घेऊ शकता, डाउनलोड करू शकता. अशा प्रकारचं एक नवीन अपडेट आलेलं आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि बाकीची माहिती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे दोन ते चार तारखेच्या दरम्यानमध्ये तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी तुम्ही जर ऑनलाईन परीक्षा दिली असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक पाठवा, जेणेकरून त्या सर्व विद्यार्थ्यांना समजून येणार आहे की दोन ते चार तारखेच्या दरम्यानमध्ये तुमची ऑनलाईन रिस्पॉन्स शीट उत्तर तालिका इथं डाउनलोड करता येणार आहे. तर अशा प्रकारचा जिल्हा न्यायालय पदभरती संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे हे अपडेट आलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि इथून पुढे जिल्हा न्यायालय पदभरती संदर्भात कोणत्याही प्रकारचं नवीन अपडेट मिळवायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.